अहिल्यानगर येथे कोहिनूर मंगल कार्यालयात सावित्री महोत्सवानिमित्त महिलांची आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर पार पडली आहे. सावित्री ज्योती महोत्सवात महिलांची आरोग्य तपासणी. मंगल भुजबळ जीवन आधार प्रतिष्ठान, मुंबादेवी प्रतिष्ठान, प्रगती फाउंडेशन, जिल्हा क्रीडा कार्यालय, मेरा युवा भारत, माहेर फाउंडेशन, उडान फाउंडेशन व समृद्धी महिला बहुउद्देशीय प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर घेण्यात आली. गुलमोहर रोड येथील कोहिनूर मंगल कार्यालयात आयोजित सावित्री ज्योती महोत्सवात युवक कल्याण योजना अंतर्गत हा उपक्रम राबविण्यात आलाय. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांसह प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांची सर्वकष आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये दंत तपासणी, महिला आरोग्य तपासणी, होमिओपॅथी व आयुर्वेदिक तज्ज्ञांकडून उपचार तसेच रक्ताच्या विविध तपासण्याही यावेळी करण्यात आल्या. रक्तदान शिबिरात बचत गटातील महिलांनी सामाजिक भान जपत मोठ्या उत्सवाने रक्तदान केले. रक्तदान शिबिरात बचत गटातील महिलांनी सामाजिक भान जपत मोठ्या उत्सवाने रक्तदान केले. आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन मंगल भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी यशवंतराव चव्हाण डेंटल कॉलेज, वडगाव गुप्ता येथील विभाग प्रमुख डॉक्टर निखिल बोंबले, जिल्हा रुग्णालयाच्या समुप समुपदेशक डॉक्टर शर्मिला कदम, डॉक्टर विनय इदे, काकासाहेब म्हस्के मेडिकल हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओबोली कुलकर्णी, सुरभी हॉस्पिटल संचलित ब्लड बँकेचे डॉक्टर राजेंद्र पवार तसेच संपूर्ण सुरक्षा केंद्राचे अधिकारी शिवाजी जाधव प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविकात महोत्सवाचे मुख्य संयोजक व जय युवा अकॅडमीचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेश शिंदे यांनी सांगितले की दरवर्षी सावित्री ज्योती युवा महोत्सवाच्या माध्यमातून महिलांची आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. सलग दहा वर्षापासून हा उपक्रम सातत्याने सुरू असून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. मंगल भुजबळ म्हणाल्या की सावित्री ज्योती महोत्सव हा केवळ सांस्कृतिक किंवा सामाजिक कार्यक्रम नसून तो समाज प्रबोधन व आरोग्य जनजागृती एक प्रभावी मंच आहे. महिलांचे आरोग्य सदृढ असेल तर कुटुंब व समाज सदृढ राहतो. आजच्या धावपळीच्या जीवनात महिलांकडे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसतो. अशा वेळी या प्रकारची मोफत आरोग्य तपासणी शिबिरे अत्यंत उपयुक्त ठरतात. बचत गटातील महिलांनी रक्तदान करून समाजासाठी दिलेले योगदान प्रेरणादायी आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि महिलांनी या कार्यक्रमात पुढाकार घेणे ही सामाजिक बदलाची नांदी आहे. गेल्या दहा वर्षापासून सातत्याने हा उपक्रम राबविणाऱ्या सर्व संस्था, संयोजक व स्वयंसेवकांचे कार्य दिशादर्शक असल्याचे त्यांनी सांगितले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजक समितीचे अनंत द्रविड, अनिल साळवे, आरती शिंदे, वैशाली कुलकर्णी, ॲडव्होकेट मनीषा भिंगारदिवे, ॲडव्होकेट दिनेश शिंदे, ॲडव्होकेट तुषार शेंडगे, मनीषा शिंदे, जयेश शिंदे, ॲडव्होकेट पुष्पा जेजूरकर, बाबू काकडे, स्वाती डोमकावळे, रणजित आटे, रजनी ताठे, अश्विनी वाघ आदींनी परिश्रम घेतले. या उपक्रमास जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, मेरा युवा भारतचे जिल्हा समन्वयक अधिकारी सत्यजित संतोष, महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर तसेच जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांचे मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश शिंदे. आज सावित्री ज्योती महोत्सव आणि राष्ट्रीय युवा सप्ताह हा जय युवा अकॅडमी, जिल्हा क्रीडा कार्यालय, मेरा युवा भारत तसेच अहम अहिल्यानगर महानगरपालिका आणि जिल्ह्यातील विविध विविध सामाजिक संस्थांच्या वतीने घेण्यात येत आहे. आज संपूर्ण दिवसभर वेगवेगळे आरोग्यविषयक उपक्रम या ठिकाणी घेण्यात येणार आहे, घेण्यात येत आहेत. यामध्ये सुरभी हॉस्पिटलच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, त्याचबरोबर वडगाव गुप्ता येथील डेंटल कॉलेजच्या माध्यमातून मोफत दंत तपासणी, जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून महिला आरोग्य तपासणी, त्याचबरोबर काकासाहेब म्हस्के होमिओपॅथिक कॉलेजच्या माध्यमातून ती सुद्धा होमिओपॅथिक तपासणी या ठिकाणी सुरू आहे. काही आयुर्वेदिक तज्ज्ञ आलेले आहेत, नाडी परीक्षण करून त्यांची देखील तपासणी या ठिकाणी सुरू आहे. दुपारी ब्युटी टॅलेंट शोचं आयोजन सर्व संयोजकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि आरोग्य शिबिरास खरोखर एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद, उत्स्फूर्तपणे महिलांनी, युवतींनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. जे स्टॉल धारक आहेत तिथे तीन दिवसापासून या ठिकाणी स्टॉल ज्यांनी लावलेत वेगवेगळे खाद्यपदार्थ, त्याचबरोबर बचत गटांच्या काही वस्तूंचे उत्पादन, तर त्या स्टॉल धारक सुद्धा उत्स्फूर्तपणे या रक्तदान शिबिरात सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर एमसॅकच्या माध्यमातून, संपूर्ण सुरक्षा केंद्राच्या माध्यमातून सतरा ते अठरा प्रकारच्या रक्ताच्या मोफत तपासण्या जिल्हा रुग्णालयाअंतर्गत या ठिकाणी सुरू आहेत. महानगर अहिल्यानगर महानगरपालिकेची टीम, जिल्हा रुग्णालयाची टीम, त्याचबरोबर दोन्ही मेडिकल कॉलेजच्या टीम या ठिकाणी येऊन मोफत आरोग्य सेवा इथे उपस्थितांना आणि भेट देणाऱ्या महिलांना, पुरुषांना, युवकांना या ठिकाणी देत आहे. खरोखर एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या सर्वांच्या सहकार्याने आज इथे शक्य होत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Yatin Kamble, news today twenty four, Ahilyanagar.